ओढ जरा.
वड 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 वड. धरलं धरलं.
हम्म.
आणि धरलं तिथे.
ओढ ओढ की ओढ.
काय म्हणायचं याला?
हरणटोळ आहे.
झाडावरचाच साप आहे ना?
हम्म.
आमच्याकडे सोड ना. धरलंय. अ, महेश भाऊ, ब्रेकच्या याला धरलंय ती.
हा.
हा, निघला निघला. हिरवाय बघा हिरवं. साप तुळे, साप तुळी.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण बेलगंगा ओढ्याच्या काठावरती आहे. इथं ओढ्याची स्वच्छता करण्यासाठी चिंचणी येथील अभिजित पाटील यांचा जेसीबी ओढ्यामध्ये उतरवला आहे. त्याचवेळी तिथं झाडांची हालचाल झाल्यामुळं हा green vine snake म्हणजे थोडक्यात हरणटोळ साप आलेला आहे. डायरेक्ट जेसीमध्ये त्यानं जेसीबीत उडी मारलेली ह्या सापानं. त्यामुळं काय झालं, ड्रायव्हर भीतीमुळं जेसीबी सोडून तिथंच उडी मारायला लागलेला. पण ह्या सापाची प्रॉपर माहिती असल्यावर काय भीतीचं कारण नाही, कारण निम्मी विषारी साप येतोय. मनुष्य प्राण्यावर ह्या सापाच्या विषाचा कोणताही परिणाम होत नाही. ह्या सापाचा विष फक्त छोटे पक्षी, सरडे याच्यावरतीच काम करतं. हा साप झाडावरतीच राहतो व स्वतःची मुवमेंट, शॅमिलियन सरडा कसा असा पुढं पाठीमागं हलवतो त्याप्रमाणे वेली हल्ल्यासारखं स्वतःला हलवतो, जेणेकरून शिकारी जे कीटक आहेत किंवा पक्षी आहेत यांच्या लक्षात येत नाही की हा साप आहे व वेल, याच्यातला फरक लक्षात न आल्यामुळे याला शिकार लगेच भेटते. याचा विषामुळे माणसाला कोणताही अपाय होत नाही. झाडावर राहणारा साप आहे, क्वचित जमिनीवर दिसेल. इथं क्रॉसिंग करण्यासाठी याला वरती झाडांचा आधार नाही, अशा वेळेस हा जमिनीवरती येतो. ओळखणे एकदम सोपं. एक मीटर पर्यंत या सापाची लांबी असते. लांब लचक चाबकाच्या वादीप्रमाणे वाढतो. अंगावरती लहान काळे स्पॉट असतात. तोंड बघायचा चोचीप्रमाणे असं निमुळत असतं एकदम. बघू शकता इथं दिसते, डोळ्याची बाहुली आडवी असते.